हे बघा, थिरलं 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 थिरलं. यांना काय मोडा बिडायची नाही आहेत, ह्या डायरेक्ट वाटणी घालायची यांची.
कार्यक्रम करणार.
मित्रांनो बघा, झोपून बिपून काढताय. जोर लगा के हैशा, वंदे मातरम, भारत माता की जय, थिरल्यान की जय.
काढला ना रे. अरे तुम्हाला दोघांना पण झेपाय नाही.
कामाची शपथच नाही.
मोठे मोठे आहेत रे.
हे बोलते. लाल भडक माल. दे सोडून, दे सोडून.
हा बघा, पप्पू भाईने खेकडा काढलेला आहे.
मोड त्याला, मोड.
नांगी तोडूया.
नमस्कार मित्रांनो, मी अतिश कांबळे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी. माझ्यासोबत आहे बघा इकडे संकेत आहे. इथे बघा पाठीकडे पप्पू खेकडी काढताय,
प्रफुल भाई इकडे खेकडी हाताने काढतोय.
हाताने काढताय खेकडी. तर दाखवतो तुम्हाला इकडे खाडीमधली खेकडी काढून.
मित्रांनो, प्रफुल्ल किरवा काढला हा बघा.
दिसाय का रे? अरे पण त्याची कवची कशी निघाली?
वेंगुर्ला असेल.
नाही, फिंगरला मगाशी पकडला मी.
तर मित्रांनो, इथे एक खेकडा आहे, मला चावला. तर पप्पूला सांगायचं तू हात घाल. चावला आता? तू तुला का चावत नाही, मला का चावतं? <laughs> आता चावला, आता चावला, आता बरोबर चावला.
कुठं?
कुठं
अजून बाहुबली आता भिजलायस.
बाहुबली निघालेला आहे.
बाहुबली काढला.
हा बघा खेकडा भेटला. हा एवढासा खेकडा होता आणि त्याला काय कशाला कामाची हे करत होती. हा बघा पप्पू भाईने खेकडा काढलेला आहे.
दे सोडून, दे सोडून. मोड त्याला, मोड.
नांगी तोडूया.
पिशवीला आणलेली छत्रीमध्ये टाकायला लागणार आता.
असं टाकू.
आपलीच आहे.
हा
त्याला किरवा चावला आहे, आहू आहू करताय.
हा
कितकुसा किरवा त्याला चावलाय बघा. हा बघा, आता पाय ठेव, पाय ठेव.
पकड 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 पाय.
हा बघ,
हा थंडा दिला हातावर, थंडा दिला हातावर. मस्त चावला मला एकदम.
पकड कडक.
कुंकण कोण टाक कोण टाक कोण टाक. अरे हाय तिकडे पकडला. हा एवढा भेटला मला मोठा. छत्री घेतली पिशवी.
मित्रांनो दोन्ही साठींनी हात घातलेला आहे.
अजून जरा.
बिल बघा केवढा आहे. इथून एक आहे, इथून एक आहे, एक इथून एक आहे.
काय रे तू हात घाल तिकडे. नाही माझा हाय हाय
असं नको करू, पकड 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 आपला काय हाय की मित्रांनो किरवा.
हाय
होय. अजून अजून.
भेटला.
ह्या मार्गे आला, इथून ह्या मार्गे आलाय.
हा
ह्या मार्गीचा किरवा,
मी केवढा होता ते किरवा केवढासा हाय.
ह्या बिलातला, ह्या बिलातला किरवा
चालतो केवढ्या
काय रे पकडले त्याला पाहिजे.
विकला असेल. मित्रांनो मासा काढला नाही, कुठला आहे रे? हे बघा,
हरभाव एवढा आहे तो.
फडफडू नको तू जाशील. हे बघा, हा बघा मित्रांनो अजून एक काढला.
हा दुसरा भेटला,
कुठं आहे जाडा केवढा रे बोलला,
हा दुसरा आहे.
दुसरा आहे.
वो अलग चीज थी, ये अलग चीज है.
तर त्याच्या हाता एवढा एक जाडा मासा गेला.
ते भिजायला होते म्हणून गोष्ट ती.
मित्रांनो आम्हाला एवढे ते खेकडे नाही भेटले, 5 का 6 खेकडे भेटलेत आम्हाला. खास म्हणजे आम्ही आलो होतो माशांसाठी, पण पाणी बघता नदीला किती झालं, फुल फुल पाणी झालं नदीला, त्यामुळे काय एवढे भेटले मासे दिसत नव्हते आणि पूर्ण पाणी खदूळ होतं, त्यामुळे मासे दिसतच नव्हते आम्हाला काय.
बघतोय नुसती आले का
मग विचार केला की जाव्या खाडीमध्ये खेकडे पकडायला. इकडे खाली खेकडे पकडायला आलं, एवढा भागाचा तेवढा भागमध्ये बघत आहे. तिकडे पार, तिकडे कसा इकडे पार करून जाऊ शकत नाही, तिकडे भरपूर पाणी आहे.
मला भेटले लाडू फॅक्टरी.
हा बोले कुठली फॅक्टरी?
हे बघ लाडू
लाडू भेटलेला.
लाडू भेटले, घे ते खायला लाडू.
तेव्हा आपण रील्स बघितलेले ते खेकडे.
ते ना हा तो वेगळा होता खेकडा.
म्हणजे कुठली लाडू फॅक्टरी आहे?
मित्रांनो आम्ही तिकडे ते नदी पार करून ह्या साईडला आलो. मी पूर्ण इकडे
बाप रे बाप,
संकेत पाटीकडे अडक लागून अडकून राहिलेला आहे अशा तऱ्हेने. अरे गावात तो बघा कुठे आहे, त्या जालीमध्ये राहिला. येते की नाही? अरे बॅग सब पुढे घे ना.
नाही मी अशी चालली.
आणि नंतर निम्म्या संपीन संपू.
अंतिम राहील. पप्पू कुठे गेला? कुठं आहेस?
डुक्कर गेलाय खालीवर.
डोकळा खाली पोचली तरी शिकारी पाठीत आहेत.
हे बघा मित्रांनो आणला. टाक बॅगेत टाक.
बॅगे बॅगे टाकायची.
हा खाली आहे, खाली आहे मित्रांनो, थिरलाय खाली, चावला जोरदार. घाल चावतो कुणाला मला. थिरल्याचा आंगडा आणि घाला थिरला.
संकेतला शिरला भेटलं रे.
अरे गेले बिलात.
मागे
हा बघा थिरला. आता बॅगेत टाक, मी कसं टाकू?
पकडता हातात.
इसको बोलते थिरला.
संकेत
हमारा चावला साला. मित्रांनो इथं पण थिरलाय तो. का
मग काय इंग्लिश सांगितलं?
तुका बस ना.
अबे ह्याच्यात असेल, अबे ह्याच्यात, अबे ह्याच्यात असेल ना.
मी हात घालत होता ना ह्याच्यात, काढला काढला.
आंगड्यांचा पण विषय नाही,
विषय काय?
विषय साईटून कवचीवर राहत नाही काय.
थिरला यांचा. हो तोच.
अरे पुढे येऊन दाखव केवढा आहे तो.
मित्रांनो हा बघा काढला केवढा आहे तो बघा. हा ते जरा चावला चांगला.
पकड संकेत.
अरे टाकणं पॅकेट, मी आता एक काढू कसा? लाल भडक माल कडक.
हा कशाला काढला
इथं पण थिरला आहे, हाताला लागला. आपण प्रफुल्लाला बोलवली, आपल्या लायकीच्या बाहेर आहे. मित्रांनो प्रफुल्लदान काढला, घामटा निघाला त्याचा काढ असतो. हा बघा केवढा आहे. मला चावला असता माझी मला दुनिया दाखवला असते की हाताला लागून पळाला. ये रे बाबा ये, तुला आता आंघोळी खालता
धुत्याला.
हा अडकला भेंडी.
जा. तो वरडायला लागला, ते झेपणार नाही एवढा.
अरे तुम्हाला दोघांना पण झेपाय नाही.
आम्हाला शपथच नाही.
मोठे मोठे आहेत रे.
हे बोलते.
हे बघ असा बघ, चिपकून गेला जातच नाही खाली.
लाल भडक माल कडक आहे, माल कडक.
तो बघ
मस्त भेटला एकदम भारी.
आता बॅगीत टाक, मस्त भेटला ना आता बॅगीत टाक ना आता.
हा उजवा डावा हात घाल असा समोरच बघ.
आंगड आज कसं टुपला.
चालतंय.
नाही चावला नाही मला अजून एकदा पण.
अरे आता बॅगीत तर टाक. तुला काय कधीपासून सांगते बॅगीत टाक, बॅगीत टाक.
कॅमेरा बंद कर नाही हे कर.
हा बघा मित्रांनो काढला ना प्रफुल्ल अजून एक
फिरला नाही ना.
बाजीगर आहे प्रफुल्लचा,
हा वरचा बघ, हा तो बघ एक, ह्या वर पण आहे बघ.
बाजीगर बोलते. हा बघा एक काढला, अजून एक आहे.
नाही रे ते हे नाही जात ना
धाव यायला पण थांब रे थांब.
झाडामध्ये हे होतं.
मित्रांनो अजून एक भेटला, प्रफुल्लला बोलवला.
मला नाही.
मित्रांनो काढला ते ना. हा बघा
हो हा बघ एवढा आहे. अत्तेच भाईने पहिला काढला आणि फिरला.
बारकाच आहे,
कोयते कुठे
हो भेले हाय बघ कसला आहे ते.
संकेत कोयते लक्ष द्या.
बारकाच आहे. त्या मोठा केवढा काढला ना तिने. तू पण तेवढाच काढून दाखव. हे बघ होते आता त्याच्या इथं आहे.
तिकडे नाही बघू, तिकडे
बॅगीत कसं टाकायचं थांबा. पण मित्रांनो बघा झोपून बिपून काढताय. जोर लगा के हैशा, वंदे मातरम, भारत माता की जय, थिरल्यान की जय.
काढला ना रे.
इथे इथे
काय रे
हे बघ, पासा बिला आहेत बघ.
मित्रांनो इथं पण एक आहे, हाताला लागला, ह्याला बोलवली.
बिना काय तरी लागला.
दिस लागला.
कुठं पासा बिला आहे?
हे बघ इथं जात. ए
वरनं कोणते पाय दिसाय कर माझ्यावर.
दोन होती तिथंच मग थिरलं, एक इकडं होतं एक इकडं. तर हा बघ काढला काढला काढला. तिथं तीन होतं थिरलं, त्यातला एक भेटला.
हा इथं हा कुठं गेला?
खाली गेला पण मुलुंड आहेत बघ, निघताय काय बघ. हे कांगडा कुठं आहे रे ह्याचा?
इथं टाकला, दोन्ही काढला अंगडून तुझं.
का ठीक अंगवाला नाही हे ना.
घेन असा काय नाही रे, पण आंगडा कुठं आहे? वाटलं आंगडा होता त्याला, कुठं होता? भेटलाय.
काढायची गरज पण नाही, वरच्या वर होता तो.
वरच्यावरच असतात, पटकन जातात बिल रिकामा भेटला का. हे थांब तर थांब, दमान घे, आम्ही हाव ना, कशाला पळायची तुला जरूरत आहे. अरे आमच्या पण हाती लागतेच, पण काय करणार, पळायला लागतं तुलाच. या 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 थिरलं थिरलं. चला बॅगीत टाकूया.
दोन थिरलं एक पुरी. हा
हे आपण गेला
त्याला सांग दुसऱ्यांच्या बिलात नको जा. हा एक एक पुरी आणि हा एक.
हायची का चावली साधी. हा का काढला नाही.
हा एवढी हवं
हे आपण भेटला गण्याला. गण्या भेटला काय? गण्या कुठे? गण्या गण्या काढ. ते बिला चाल.
असं पाहिजे रे वरच्या वर. हे ते आहे आले.
वाईट मजा येते पकडाय.
तर मित्रांनो आता पाऊस बिऊस येतात, त्यामुळे आता थोडा आवाज येणार नाही व्हिडिओचा. बघूया जर पाऊस नाही तर व्हिडिओ चांगली दिसेल तुम्हाला. तर काढूया व्हिडिओ आता नवीन दाखवतो. थिरले दाखवा आमच्याकडचे बघा.
बघा मेहनत किती आहे थिरलं काढायची, झोपून डोलून काढताय. आणि इथं पण बारकाच आहे, मोठं नाही. काय समजत नाही ना, भरती लागली काय होती. निघताय का नाही आज? ओ
बघा मित्रांनो, हाय बघ एवढा
ती बॉटल नीट टाक.
हाय.
पिशवीच नाही आणली दप्तरात. मित्रांनो इथं मगासपासून ठेवलेली. काढ तू काढ. मित्रांनो आता काढून हिरवा असू दे ना, चिरला किरवा एकच बाई आहे. वाचला बघ इथे जोर करताय. आता बघूया काढतो काय. काढला नाही, चावलाय एकदम कडक. चावलाय का नाही रे, चांगला झुरलेला. बघा लाल भडक एकदम माल आहे कडक. हो आहे ना, पकड जरा. आता तिथं फेक फेक तिथं नको नको. मित्रांनो लय थिरला पकडलं, आता बाहेर जात आहो. हे निघालं, दोघं जण गेले बाहेर, तर मी जात आहे. बट स्वाहा.
मित्र आता आम्ही घरी निघालो. वाजले संध्याकाळचे 5:30 वाजून गेले. आता घरी जाऊन उद्या मम्मीच्या शिव्या काय भेटणार संकेतच्या आम्हाला चांगल्यापैकी दोघांना. आमच्याकडे पण भेटतील थोड्या थोड्या. म्हणजे आम्ही आमच्याकडे पिशवीत नव्हती, फिरले ठेवले बॅगेमध्ये.
बॅग पण फुलली आहे आता, पाठवून टिपायला लागते.
बॅग पण फाटली आमची. घरी जाऊन फुल.
इथून जाऊ शॉर्टकट नाही.
चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती थिरले भेटले, किती खेकडे भेटले. दोन फक्त मासे बस. बघा
चला बाय.
आजचा नजारा बघा.
तर आम्ही आलो होतो निगडीमध्ये फिरले बघायला.
आणि आमच्या इथून आता इथून निगडीवरून घरी जायला कमीत कमी आम्हाला 1-1.5 तास लागेल.
एक तास लागेल.
किती मीटर रे?
मित्रांनो फायनल घरी पोचलो आम्ही. आणि आता वाजले 7, आम्ही निघालो 5:30 वाजता निघालो होतो. सर्व आता आंघोळ बिंघोळ करून आलो. हे बघा मोबाईल बघा.
हे बघा,
इसको बोलते थरलं.
थिरलं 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 थिरलं. यांना काय मोडा बिडायची नाही आहेत, ह्या डायरेक्ट वाटणी घालायची यांची.
कार्यक्रम करणार.
हे दोन, हा एक खरबा काढलेला हा एक. तर मित्रांनो, आम्ही पहिला गेलेलो माशांना, मासे नाही भेटले कारण पाणी भरपूर होतं. नंतर गेलो खदनामध्ये, बोललं खदनामध्ये खेकडी काढायला जाऊया, तिकडे पण एवढी भेटली नाही. तिकडून मग दुसऱ्या साईडून गेलो, नदी पार करून त्या साईडला गेलो खेकडी काढायला. मग तिथे मग थिरले भेटले, एक प्रकार असतो का खेकड्यांचा, ते भेटले. मग ते काढून आणले भरपूर. ते फक्त श्रावण महिन्यामध्ये येतात, भरपूर पाऊस पडला की. ते आता भेटले आम्हाला पहिल्यांदा, लय वर्षांनी खातो आता. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका चॅनलला. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.